आले घरी. असं दिवसातून किती वेळा तिकडे घडते.
अहो, साड्या पण नेऊन घेतात बायकांच्या.
जी घरात वस्तू पैसे जर नाही ना सापडले तर कोणती पण वस्तू उचलून घेऊन जातात.
कांदे, हा कांदे सुद्धा नेऊन देतात. गेल्या वर्षी कांद्याची अशी राळ लागली होती घरामध्ये, दाणे असं कोठ्या भरल्या होत्या.
मग आता आम्ही काय करायचं त्याला? जर आम्हाला शेतीच नाही.
शेती किती येते?
वरती हा बघा डोंगर आहे, खाली बघा इथं पाणी. आमचा एकच व्यवसाय बनकर फाटा. आणि आता ते बघा त्या बनकर फाट्याला पाऊस येत. आता 15-20 दिवस झाले आम्ही असंच घरीच. आता कुठं जाणार आता आम्ही? कुठून पैसे कमवून आणणार? तर हे दारुडे तर हे अशा मापाचं तर.
नवरा काय करतो?
नवरा शेतीच करतात.
शेती नाही ना?
मग शेतीशिवाय काय पर्याय साहेब आमच्याकडे?
मग आता दुसरी काय शेती करणारच ना जाऊन. इथं जरी नसली तरी दुसऱ्या गावात शेती करायला जावंच लागते.
वाट्याना म्हणा कसं करतातच ना.
हा.
काय काय चोरून येतात विकायला समजा?
चोरून नाही हो,
अहो, चोरून म्हणजे तांदूळ, पीठ, बाजरी,
घरातनं चोरून.
हा घरातून
गहू, पार तेल जरी कालवण टाकायचं तरी तेल पण घेऊन जातात. कोणाच्या इथं जर म्हशी असेल तर त्या म्हशींचं दूध पण त्यांना घेऊन जातात. बोंबील, सुकट, काही पण जे हातात येईल ना ती वस्तू घेऊन जाणार आणि दारू पिऊन येणार. आणि संध्याकाळचं ती बाई जर कामावरून आली आणि त्यांना जर विचारलं ना कुठून दारू पेलं का, झाली सुरुवात भांडायची. मग त्या बाईना तिकडं काम करायचं का इकडं पोरांचं शिक्षण बघायचं का घरात मीठ मिरची आणायची का काय करायचं का यांच्या कासाने? मग याला दारू बंद करायला 3-4 दिवस झालं सांगतोय, बंद कर, बंद कर, तर तो माणूस असा शिव्या देतोय.
बायकांवर काटा घेऊन येतो मारायला, चुलीची भीत वडितो.
मग
काय केलं त्यांनी? तुम्ही गेले होते काल? काल गेलते का तुम्ही तिकडं?
हा हा बोल ना.
हा म्हण ना.
काय केलं त्यांनी?
लाज आहे का बोल ना.
काय केलं?
हा गेलतो म्हणा, बोल.
काय झालं काय तिथं?
ती झाली आजारी.
घसा दुखतोय? बर बर बर.
बरं घ्या दुसरं कोणतरी घ्या.
काय घाबरत
दारू
थांब ना, ते येतात ना.
मी काला थांबू?
तुम्ही माय काल करता सर.
अरे मग काय, तूच मेन हिरो आहे आता.
आता काय तर मी नाही बंद करून टाका ते धंदे गावात.
बंद. अहो बंद येवले आपले, चला.
गावात धंदे बंद करून टाका, म्हणजे या लोकांना त्रास नको, माझ्यामुळे दुसऱ्यांना त्रास नाही झाला पाहिजे, अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
बरोबर. मग तुम्ही नका ना दारू पित जाऊ.
नाही नाही, मी आता सोडून देणार आहे. मला डॉक्टरनी सांगितले का सकाळी अर्धा ग्लास घेतलं का जरा हळूहळू कमी करते आणि सोडून दे, नाही तर तुला अटॅकचा प्रमाण येईल.
हां हां.
काय खरे ना सांगतो, नाही तर माझ्या कागदपत्र घेऊन येत मी घरात कागदपत्र. खरं ना सांगतो सर, खरं ना सर. नाही एकदम नाही कमी होऊ शकत, आता मी कमी कमी करतो बरं का सर. थोडं थोडं ते 3 दिवस लागतील फक्त मला, 3 दिवस कंट्रोल कराय.
मग आता तुम्ही पेलत का? का बरं?
नाही तर मग झटका येईल, लय बेकार चालू ना. हा थोडी थोडी द्या. आज नाही, आज काहीच भेटली नाही तुम्हाला, त्रास नाही रे. कुठं तिकडे गेलो मग घरी बसलो ते यायला.
काय?
सर खरं खरं मी बंद करून टाकणार आहे. मी स्वतः प्यानारच नाही आता, कारण माझी तब्येत लई खराब झाली. मी कसा होतो मला माहित नाही.
मग आता पेल नाही का?
नाही नाही, शपथ नाही पेलो, सकाळीपासून नाही. मी या मग घेतली आणि निघालो. आता तुम्ही मला गाठवला नाही, मग काय करायचं? मग थांबवतो बाबा, मी काय चोर आहे का तवा? काय सर तुम्हाला काय माहिती? तुम्ही माझ्या का नाही ते कॅमेरा मला बरं माहिती आलाय बा ते कॅमेराचा.
खाली बघा बा.
मी नाही पेणार, नाही पेणार सर, नाही पेणार.
नका पिऊ.
नाही, मग जर कंट्रोलमध्ये केलं थोडं थोडं 3 दिवस लागतील मला. असं करा, 3 दिवस लागतील.
काय पण तुम्ही बोला ना. हा? ते गप्पा मारत असेल तर मारा गप्पा.
हा.
कुठे आहे ते घर त्यांचं?
तो बसलाय तो घ्या.
त्या दिवशी पण चोरी झाली.
तुम्हाला तो तुम्ही तुम्हाला सांगतोय बंद बंद.
अहो, आम्ही तुम्हाला बोललो का ना, मी कालच का मी दारूचा धंदा बंद केलाय, बरोबर?
तुम्हाला सांगतो बंद करून टाका.
वतूर हा.
मला मग ही बाय माणसं सगळी मला बोलत आहेत. अजिबात आता बाबाजी धंदा करायचा नाही.
सगळा धंदा बंद केला हा.
मला बोलत आहेत सगळी बाय मंडळी. आता मला गाठवला तिथं.
उपसरपंच आणि ते
हा. तुम्ही काय सांगता? मी त्याला सांगतो नाही धंदा करायचा नाही अजिबात.
तुम्हीच बोलला का दारू बंद नाही करायची? काय बोलता तुम्ही पण?
तुम्हाला खोटं नाही. तुम्ही आता अख्ख्या गावात घराची चौकशी करा, कुठं बंद करा. आणि हे सकाळपासून गांजा ओढत होता.
ते काय का?
हा.
ऐक.
हा, गांजा वाढला.
आता
तिथे जाऊन बोला ना. इथे किती अड्डे आहे सांगा बरं तुम्ही. किती अड्डे चालू आहेत आता परत सांगा तुम्ही. हा, तुला व्हिडिओ दाखवू का मोबाईल मध्ये? अजून मी गांजा घेऊन आलोय.
शांत राहा जरा, शांत राहा.
अड्डा नाही का दारू? दारूचा अड्डा नाही का?
शांत राहा ए बाबा.
दारू बिरू काय पिले नाही त्यांनी साहेब.
गांजा वाढला.
हा.
दारूचा धंदा नाही का? दारूचा धंदा नाही का?
मी सांगतो ना.
इथे मागं नाही का?
हा, मी स्वतः सांगतो, मी स्वतः सांगतो ना. मी काय कुठं दारू प्यायला गेलो
बाबाजी.
तिथं चालू आहे. आता निघत भेटते दारू तिथं नाही, यांना माहिती जायचं त्यांना माहिती नाही. इथं नाही तिथे येतात बळत.
अरे बाबा जाणारच तिथं बी.
हा? जा ना मग, इथं कशाला येता? किती वेळा झाला तुमच्या इथे यायला?
गेला तुम्ही लिहून असं का दारू धंदा बंद केलाय,
ए, आम्ही नाही.
मला मध्ये गेला सर.
आम्हाला ते एक दोन येत नाही आम्हाला. काय? एक दोन लिहिता येत नाही आम्हाला.
तुम्ही कलाला पता इकडे या ना, असं समोर
एक दोन आम्हाला येत नाही.
मी सांगितलं त्याला बंद कर म्हणा.
निघत दारू भेटत नाही.
नाहीतर देशा पडून का तू चला बाहेर.
चल ना, आम्ही कुठं नाही म्हणतो, चला कुठे कुठे
हा, व्हिडिओ आणलाय मी आता, व्हिडिओ काढून आणला, व्हिडिओ पण दाखवतो.
आई कुठं कुठं आहे तेवढी दाखवून दे बायांना.
काय?
दारू.
मी तुमचा काही नोकर नाही, जावा तुम्ही शोधा, पण हाय चालू तिथं जावा.
हा, मग चल ना मग.
हा, पहिले त्यांच्या का
आता दारू इथं जवळ चालू आहे तरी तुम्ही इथे येता.
तुम्ही बंद का करणार ते बघा.
हा?
झालं आमचं.
तुम्हाला कधी दारू भेटली? तुम्हाला कधी बोललोय? हा? कधी बोललोय? कधी बोललोय? कधी फादर कधी बोललो त्या दिवशी?
फक्त गांजा गांजा ओढला त्या
ऐक ना, तू गप झालं.
गांजा आणला होता इथं उपसरपंच.
गांजा कुठून आला ते
शोधा ना तुम्ही, जावा ना. तुमचे पोरं नाही ओढत का? यांचा पोरं नाही ओढत का? हा, यांचा पोरं नाही ओढत? त्याला तुमच्या पोरं कोण आणलं इथं?
अहो, आम्ही
तुमच्या पोरं आणून घेऊन
परत नका तुमच्या पोरं नाही
का? आमची पोरं तुम्ही बिघडवली उलट.
हा, आम्ही बिघडवले.
आणि बोलतो तिथं हा?
त्या शाळेमध्ये जाऊन बघा ना, त्या शाळेमध्ये जाऊन बघायचं रोज रोज संध्याकाळी 8-9 वाजता.
बोलतो तिथं आणि मग बायांच्या अंगावर येतो डायरेक्ट.
हा, तू त्या एक तुमच्या
तो तुमच्या नाही येत.
मग त्या दिवशी नाही नाही, त्या
पोरांना तुम्ही 9 वाजता रोज जावा,
जेव्हा येत नाही बाई,
अंगावर येत नाही म्हणजे
9 वाजता रोज जावा.
पण बोलायला नको का?
नाही, मग तू खरं सांग, तू खरं सांग,
पण गांजा नाही आणला तर काय फरक
हा हा, चोरले चोरले, खुर्च्या मोडल्या तुम्ही.
त्या दिवशी आम्ही 10,000 तुमच्या चोरले का सांग? हा
काय पुरावा
खुर्च्या मोडल्या.
हा, काय पुरावा आहे तुला?
चल ना घरामध्ये बघायला, आता पण दाखवतो, चल.
हा, सगळं गाव होता ना, आम्ही एकटेच होतो का?
हा चल, ये ये ये, गाव होता, ये बघायला.
हा बघा, डायरेक्ट म्हणतो 10,000 चोरले. सगळ्या महिला होत्या, सगळे व्हिडिओ चालू होते. जे नाही तो इज्जत देतो महिलांची. हा?
करायचं एवढं
तो एवढे 10-10 हजार रुपये येतो, 10-10 हजार रुपये तुझ्याकडे, मग तू धंदा का करतो?
मध्ये बघायला या, घरामध्ये बघायला काय करतो म्हणजे?
का करतो? बाया बनकर फाटायला कामाला जाऊन त्यांच्याकडे 1000 रुपये नसतात.
हा, मग माझ्या पोरा मागं नाही का?
हा
तीन पोरं आहेत माझ्या
पण मग अशा चोऱ्या
हा
मागं.
काय घालतो
का मग काय करतो?
हा,
चोऱ्या का पोरं चोऱ्या काय घालतो?
हा?
चोऱ्या केल्या तुम्ही माझ्या घरी त्या दिवशी, फोटो बिटो उचकल्या तुम्ही.
अरे मग खरं बोला ना तुम्ही, खरं बोला ना.
हा,
केला?
हा?
उचकल्या का नाही?
काय उचकलाय ना?
कोण कोण होत्या घरात येणाऱ्या?
कोणा उचकलाय?
कोण कोण होत्या घरात येणाऱ्या?
कोणी काय उचकलाय?
कोण कोण होत्या?
हा,
साहेब,
हा,
कोणी काय उचकलाय?
साहेब, आखी कोट्या बिट्या
तू तेव्हाच बोलायचं ना मग.
उचकल्या तुम्ही. हा, तवाच.
सगळ्या उचकून घेतल्या. हा.
नाही नाही, व्हिडिओ आमचा डायरेक्ट चालू आहे. तुमच्या इथं आलो का आम्ही व्हिडिओ चालू करतो.
हा, तुम्ही घराचा व्हिडिओ आहे का माझ्या?
तू सकाळी मोबाईल सुद्धा माझा धरला इथं आपटायला विचारा उपसरपंच कुठे आहे?
तू घर माझ्या. हा, मग तू सारखी सारखी काय येतेस पुढं?
हा, सारखे सारखे मी मासे न्यायला आता तुझ्याकडे आलते बोल.
हा, सारखी सारखी येतेस तू माझ्या घरी. काय भेटलं?
मासे न्यायला आता तुझ्याकडे आले होते. हा, आणि मला आई माय वशिवी देतो, म्हणतो इकडे पडा येते.
माझ्या घरा पुढे यायचं नाही, माझ्या घरामध्ये यायचं पुढे नाही. कोण दिले?
ए बारकू दादा इकडे चल, बोला त्या बारकू दादाला.
हा, बोला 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 बोला, जा बोला, जा जा बोलव, जा बोलव.
त्यांच्या इथं मी, ते आमच्या इथे येतात, आम्ही त्यांच्या इथे येतो. आणि तू मग असं का म्हणतो पडा येतो ना आमच्या
जा बोलव.
आशा बाई, तो
हा, आमच्या
करतो?
मोबाईल मॅच परत ठेवून दिलाय.
मग सारखा सारखा माझ्या घरात काय तुझं?
इकडे ये तू.
थांब.
नाही, नाही, नाही. वडा, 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 इकडे. नाही, नाही, नाही.
अहो थांब, राहू दे, थांब.
मग त्याला विचार, त्या दिवशी थांब.
मी काय दारू पेल नाही.
दारू नाही. आणि त्या तू जरा थांब एक मिनिट.
नाही नाही, थांब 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 थांब. तुम्ही का म्हणले मग बाटबाट करू ना.
बडबड नको कर, तुला सुद्धा लेकीन
थांबा, हे थांबा,
थांबा,
धरून
हे माझा करतोय माझा.
मी नुसतं सांगतो.
सकाळी मोबाईल याने अपघात घेतला होता का नाही?
मी दिला तो ताब्यात परत.
मग माझा ताब्यात तो दिला का नाही? मग एवढे उत्कृष्ट भाषा ह्यो वापरतो, आम्हाला शिवाय गाळी करतो.
मी दिलाय, मी त्या ताब्यात दिला मोबाईल म्हणला.
हा, बायांवर धावून येतो, मोबाईल फोडतो. हा, आणि मग तू आहे ना समक्ष सांगायला
मी काय बोललो का?
आता हे बघा, मी एकच सांगतो, हे
का मोबाईल हिसकून घेतो का नाही?
नाही नाही, मी दिला,
हा,
बघ, एक मिनिट
मी दिला ना तुमच्या ताब्यात.
आणि मग
ऐक तू शांत.
मी तुमच्या ताब्यात दिला ना.
तुम्ही इथून पुढचा अड्डा बंद करा, करून
शांत घ्या, शांत घ्या जरा.
अरे तुझा पहिला बंद कर, तुझा पहिला बंद कर.
माझ्या काय या. तुम्हाला 2 दिवस झालं, 2 दिवस झालं, 2 दिवस
दिला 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 ना सर.
2 दिवस झालं.
झालं.
मी स्वतः दिला मोबाईल.
कोण म्हणलं 2 दिवस झालं?
हा,
कोण म्हणलं आकुबा 2 दिवस झालं?
चालन आज, चालन आज, चालन आज, चालन आज, चालन आज, चालन आज.
हा? गटुडीच्या गटुडी पाण्यातून घेऊन येतात तुम्ही. हा. हा? तू अख्ख्या गावाला ऐकत नाही का? कोणाला ऐकत नाही?
अरे गावात तू बोल, तू एवढी झालीस ना,
दादागिरी करतो तू. मग
मी दिला
पुढे अड्डा आहे.
आणि मला म्हणतो तुला खुर्ची उठत नाही, शांत शिकू दे.
हा, मग तू बोलतेस.
हा?